ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे परभणीमध्ये आले असता मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण मिळवायचे असेल तर निवडणूक अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरलेच पाहिजे, असे आज झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर म्हणाले. आज दुपारी 3 वाजता परभणी येथील नूतन ग्राउंड, जिंतूर रोडवर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसी एल्गार जाहीर सभा आयोजित करण्यात आली. या मेळाव्यात पारंपरिक वेशभूषेत ओबीसी समाजाचा जनसागर उसळला. सभेमध्ये मार्गदर्शन करताना त्यांनी केंद्र सरकारवर कडाडून टीका केली. मोदी सरकारचा मनमानी कारभार चालला आहे, तो थांबवलाच पाहिजे. ओबीसी समाज हा नवीन मित्र सोबत असल्यामुळे नक्कीच सरकार स्थापन केल्याशिवाय राहणार नसल्याचे यावेळी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी महामेळाव्यात मार्गदर्शन करताना सांगितले. पहा Neta Nagri News परभणी प्रतिनिधींनी दिलेले सविस्तर वृत्त.
हे खरे ओबीसी आहेत. हे मंचावर जे आहेत ना वेशभूषेमध्ये, हे ओबीसी आहेत, ओबीसी, मायक्रो ओबीसी.
तुम्ही का असं म्हणता ना, मग शंकराचार्यांचा सल्ला का मानला नाही? शंकराचार्यांनी असं म्हटलं का की आम्ही उद्घाटन करत नाही? ते तर म्हटलं आम्ही आनंदाने उद्घाटन करतो. पण त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना असणारा विनंती केली की हा महिना मध्ये शुभ दिवस नाही आहे, त्याच्यामुळे पुढच्या महिन्यामध्ये आपण, या महिन्यामध्ये शुभ दिवस नाही आहे, पुढच्या महिन्यामध्ये आपण असणार आहोत. पण हेकेखोर नरेंद्र मोदी, हेकेखोर नरेंद्र मोदी, आम्ही तारीख काढलेली आहे त्याच दिवशी करणार. तेव्हा त्या शंकराचार्यांनी म्हटलं की आमचा नाईलाज आहे, एक शुभ दिवस नसल्यामुळे आम्ही काही येणार नाही, हजर राहणार नाही, आणि ते हजर राहिले नाही. मित्रो, अशा या हेकेखोर माणसाला पुन्हा संधी द्यायची?
आपण एक लक्षात घेतलं की देशाचा गाडा हाकायचा. आणि देशाचा गाडा हाकत असताना त्या माणसाकडे हेकेखोरपणा असून चालत नाही. आणि म्हणून उद्याच्या सत्तेमध्ये आपल्याला बसायचं असेल तर मी जसं म्हणाल की माझी मानसिकता पाहिजे की मी बसणार, माझी मानसिकता पाहिजे की मी आरक्षणवाद्यालाच मतदान देणार, दुसरं कुणाला देणार नाही. आहे का तुमची मानसिकता? दुसरी बाब, आपण एक दरवाजा बंद केलेला आहे. आपण एक दरवाजा बंद केलेला आहे, दुसरा दरवाजा आपल्याला खोलावा लागणार आहे, खोलावा लागणार. आणि दुसरा दरवाजा कुठला? या ठिकाणी हा जो मुस्लिम मतदार आहे त्याच्याशी आपलं भांडण नाही. मगाशी मी जसं म्हटलं ते सवर्णांचं भांडण आहे, सत्तेचं भांडण आहे. आणि त्यांनी आता असणारा धर्म आणून आपल्यात आणि त्यांच्यात फूट पाडलेली आहे. उद्याच जिंकायचं असेल आणि ओबीसीला सत्तेमध्ये बसायचं असेल तर हा नवा मित्र जोडायला आपण सुरुवात केली पाहिजे. हे लक्षात. हा नवा मित्र आपल्याला सर्व जोडायला सुरुवात केली. शिवाजी महाराजांनी आपला अख्खा आरमार जेव्हा मुसलमानांच्या ताब्यामध्ये देऊन एक विश्वास व्यक्त केला, आपण असताना महाराजांच्या विचाराचेच वारसदार आहोत हे आपण असताना लक्षात. तेव्हा त्यांची नीती ही आपल्याला अपनावीच लागेल.
त्यांची नीती ही आपल्याला आपलावीच लागेल. देवाणघेवाण हे आपल्याला करावं लागेल, तेव्हा कुठं ओबीसी आपल्या सत्तामध्ये जाऊ शकतो आणि येऊ शकतो हे लक्षात. कारण जोपर्यंत 51% मतदार आपण होत नाही, आपल्याला जिंकण्याचं गणित सुद्धा मांडावं लागेल हे लक्षात घ्या. आपण 51% मतदार जोपर्यंत होत नाही आणि मतदान आपण जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत सत्ता आपल्याकडे येत नाही हे लक्षात घ्या. आणि म्हणून हे 51% पोचण्यासाठी जे जे आपल्याला करावं लागेल ते आपण केलं पाहिजे आणि ती करण्याची मानसिकता ही आपण तयार केली, ती मानसिकता आपण तयार केली पाहिजे. नुसती शब्दाने नाही तर कृतीने सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करावी लागेल. शेवटी मी जाता जाता एवढंच आपल्याला सांगणार आहे की वंचितचा जो उमेदवार, महासंघाचा जो उमेदवार याला आपण मतदान केलं पाहिजे. आपण उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये चुकून माकून भारतीय जनता पक्षाला प्रचार काय होणार, अरे तो राहुल गांधी काय आहे, नरेंद्र मोदी फार मोठा आहे. मी जाता जाता एवढंच आपल्याला विचारतो की तुमच्या कुटुंबातला तिरसट माणूस तुम्ही प्रमुख करणार का? तुम्ही तिरसट माणूस कुटुंबाचा प्रमुख करणार का? हे.